चार चाकी कारची काच फोडून त्यामध्ये ठेवलेली पैशाची बॅग चोरीचे गुन्हे करणाऱ्या सराईत आरोपीस अटक करण्यात पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 20/6/2024 रोजी सकाळी 9:45 ते 10:45च्या सुमारास यातील फिर्यादी श्री सचिन नागेंद्र दुबे, राहणार विरार पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर यांनी त्यांच्या मालकीची मारुती सुझुकी कंपनीची XL 06 car क्रमांक MH 48 CT 0912 हिच्यामध्ये पाठीमागील सीटवर काळ्या रंगाची बॅग ठेवली होती. सदर बॅगेमध्ये फिर्यादी यांनी 4,10,000 रुपये रोख रक्कम होती. त्यांनी सदर car GKP Enterprises Private Limited, Champion Compound, Sopara फाटा, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे रोडच्या कडेला पार्क करून ठेवली होती. सदर कारच्या चालकाच्या पाठीमागील बाजूचे पाठीमागील काच कोणीतरी अज्ञात इसमाने फोडून कारच्या पाठीमागील सीटवर 4,10,000 रुपये रोख रक्कम असलेली बॅग चोरी करून चोरून नेल्याबाबत दिनांक 20/6/2024 रोजी पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 557/2024, भारतीय दंड संहिता कलम 379 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना गुन्ह्याचा तपास करण्याबाबत सूचना देऊन सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशान्वये गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन परिसरातील CCTV footage check करून CCTV फुटेजमध्ये दिसत असलेल्या संशयित 5 ते 7 इसमांचा CCTV फुटेजच्या आधारे शोध घेत असताना सदर आरोपित हे सोपारा फाटा येथून नालासोपारा रेल्वे स्टेशन येथे जात असताना त्यांचा CCTV फुटेजच्या आधारे पाठलाग करून त्यांचा शोध घेत असताना आरोपित हे नालासोपारा रेल्वे स्टेशन येथून रिक्षात बसून विरार रेल्वे स्टेशन बाजूकडे जाताना दिसले. म्हणून त्यांचा विरार रेल्वे स्टेशन परिसरात शोध घेतला असता आरोपित हे विरार रेल्वे स्टेशन येथून गुजरात बाजूकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसत असल्याचे दिसून आल्याने विरार रेल्वे स्टेशन ते उमरगाव रेल्वे स्टेशन पावेतोचे CCTV footage check केले असता आरोपित हे उमरगाव रेल्वे स्टेशन येथे ट्रेनमधून उतरत असल्याचे दिसून आल्याने उमरगाव येथील CCTV footage तपासून आरोपित निष्पन्न केले आहे.
आरोपित यांच्याबाबत गुप्त बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे उमरगाव येथे शोध घेत असताना सदर गुन्ह्यातील आरोपित 1 बबलू फकीरा जाधव उर्फ किसन, वय 45 वर्ष, राहणार उमरगाव, तालुका उमरगाव, जिल्हा वलसाड याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्याचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास गुन्ह्यात दिनांक 26/6/2024 रोजी अटक केली आहे. आरोपित याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्यांनी पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 539/2024 भारतीय दंड संहिता कलम 379 प्रमाणे गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले असून आरोपित यांच्याकडून सदर गुन्ह्यामध्ये चोरी केलेले रोख रकमेपैकी 1,16,000 रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली असून आरोपित याच्याकडून खालील गुन्हे उघडकीस आले आहेत. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 557/2024 भारतीय दंड संहिता कलम 379, 34 प्रमाणे. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 539/2024 भारतीय दंड संहिता कलम 379 प्रमाणे. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3, विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, पोलीस अंमलदार मिथुन मोहिते, रवी वानखेडे, राहुल करपे, किरण आव्हाड, निखिल मंडलिक, अभिजित नेवारे, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.